तर वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ, त्याच्यानंतर वर्तुळ कंसाची लांबी वगैरे याचे आपण फॉर्म्युले बघितलेत काय आहेत ते. आता आपण उदाहरण सोडवणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, वर्तुळाची त्रिज्या 10 सेंटीमीटर व एका वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ 100 चौसेमी आहे, तर तिच्या संगत विशाल पाकळीचे क्षेत्रफळ काढा. म्हणजे एक वर्तुळ दिलेलं आहे, त्याची त्रिज्या दिलेली आहे 10 सेंटीमीटर. म्हणजे आपण ही त्रिज्या काढून घेऊया, ही 10 सेंटीमीटर आहे. त्याच्यानंतर त्या वर्तुळाच्या एका वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, म्हणजे समजा ही अशी वर्तुळ पाकळी घेतली तर या वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ दिलं, याचा एरिया दिलाय 100. आता उरलेल्या, कारण तिच्या संगत विशाल पाकळीचे, आता ही विशाल पाकळी झाली, ही लघु पाकळी झाली ना, कारण लघु कोन आहे, हा इथे विशाल कोन आहे, हा इथे ॲक्यूट अँगल आणि इथे ऑब्ट्यूस अँगल आहे, त्यामुळे ही विशाल कंस झाला. आता ह्याचं क्षेत्रफळ माहिती असेल तर सर्कलचं क्षेत्रफळ काढून त्याच्यातून फक्त एक क्षेत्रफळ वजा केलं की आपल्याला उरलेल्या भागाचं क्षेत्रफळ मिळणार आहे. एवढंच आपल्याला करायचं आहे. तर ह्या लघु पाकळीचं, ह्या पाकळीचं क्षेत्रफळ दिलेलं आहे आणि त्रिज्या आहे, रेडियस आहे 10 सेंटीमीटर. तर पाकळीला नाव देताना आपण अशा पद्धतीने देतो. नेहमी वर्तुळ पाकळी जेव्हा नाव द्यायचं असेल वर्तुळ पाकळीला तेव्हा समजा हा ओ आहे, सेंटर ओ आहे आणि इथे काहीतरी हा पॉईंट ए आणि बी आहे, तर वर्तुळ पाकळीचं नाव लिहिताना असं लिहायचं, ओ म्हणजे सेंटर आधी लिहायचं, मग डॅश आणि मग एका बाजूने सुरुवात करायची, ए बी सी काय नाव असेल ते ए बी, त्यामुळे वर्तुळ पाकळी ए बी असं आपण त्याला म्हणणार. तर वर्तुळ पाकळी ए बीचा एरिया आता इथे दिलेला आहे, लिहूया आपण. दिलेलं काय आहे, एरिया ऑफ वर्तुळ पाकळी ओ ए बी. हे असं डिनोट केलं म्हणजे असं दाखवलं की इथे काय असणार आहे, वर्तुळ पाकळी असणार आहे, हे सेंटर असणार आहे आणि ह्या इथला कंस असणार आहे ए बी, हा ए बी ह्या नावाचा. तर अशा पद्धतीने दाखवायचं. तर वर्तुळ पाकळी ओ ए बी चा एरिया किती दिलाय, 100 चौसेमी, 100 चौसेमी. आणि रेडियस दिलेली आहे, रेडियस आर, त्रिज्या आर बरोबर दिली 10 सेंटीमीटर. आता ह्याचा एरिया माहिती आहे, तर उरलेल्याचा एरिया काढायचा म्हणजे ओ आणि इकडून हा जो विशाल कंस आहे त्याचा आपल्याला एरिया काढायचा आहे. एक त्याला इथे मध्ये नाव देऊ म्हणजे आपल्याला याचा एरिया काय तो कळेल. म्हणून काय काढायचं आहे, एरिया ऑफ ओ आणि ह्या ए एक्स बी ह्या कंसाचा, या वर्तुळ पाकळीचा एरिया काढायचा आहे, ओ ए एक्स बी बरोबर काय असणार आहे, या पूर्ण वर्तुळाचा एरिया म्हणजे वर्तुळाचे क्षेत्रफळ मायनस मायनस काय करायला लागेल हे area of OAB. या लहान वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ फक्त वजा केलं त्याच्यातून की आपल्याला काय मिळणार आहे? OXB, म्हणजे या मोठ्या वर्तुळ, संगत विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ तिथे मिळेल. आता आपण वर्तुळाचे क्षेत्रफळ काढूया. आर लागते फक्त, आर माहिती आहे, त्याच्यावरनं वर्तुळाचे क्षेत्रफळ काढता येईल. आता इथे त्यांनी म्हटलंय की पाय बरोबर 3.14 घ्या. सांगितलं नसेल तर तुमच्यावर आहे. 3.14 सोपा वाटत असेल तर ते घ्यायचं, नाही तर 22/7 घ्यायचं. आता आपण आधी वर्तुळाचं क्षेत्रफळ काढूया. वर्तुळाचं, पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ काय फॉर्म्युला आहे त्याचा? पाय आर स्क्वेअर. पाय इथे किती आहे? 3.14. आर किती आहे? 10. त्यामुळे 10 इंटू 10, 10 स्क्वेअर म्हणजे 100 झालं. मग 3.14 इंटू 100, ते कॅल्क्युलेशन सोपं आहे, कारण एकावर दोन शून्य आहेत म्हणजे दोन घरं पुढे जाणार, फक्त एवढंच गुणाकार होणार आहे. मल्टिप्लिकेशन काय आलं? 3 3 1 4, कारण इथला पॉईंट आहे तो दोन घरं डेसिमल पॉईंट पुढे गेला दोन घरं. तर वर्तुळाचं क्षेत्रफळ किती मिळालं? 314 आणि चौसेमी. म्हणजे वर्तुळाचे क्षेत्रफळ मायनस ह्या OABचं क्षेत्रफळ केलं की आपल्याला हे area of OXAXBचं मिळेल. म्हणून area of OXB, विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, एरिया ऑफ OXB बरोबर किती येणार? 314 मायनस याचं किती दिलं आहे? 100, म्हणजे ते आलं 214. म्हणून संगत विशाल पाकळीचे क्षेत्रफळ, संगत विशाल पाकळीचे क्षेत्रफळ बरोबर किती आहे? 214 चौसेमी. अगदी सोपा होता एक्झाम्पल. फक्त वर्तुळाचं क्षेत्रफळ आपल्याला काढायला लागलं आणि हे मायनस केल्या विशाल वर्तुळ पाकळीचं येईल. आता विशाल वर्तुळ पाकळीसाठी आपल्याला डायरेक्ट फॉर्म्युला नाही, आपल्याला लघु वर्तुळ पाकळीसाठी क्षेत्रफळ म्हणजे हा एरिया आधी काढून घ्यायला लागतो. हा छोटा ॲक्यूट अँगलचा जो सेक्टर असतो त्याचा एरिया काढून घ्यायला लागतो आणि मग ऑब्ट्यूस अँगलचा जो सेक्टर आहे तो एरिया काढण्यासाठी मेन सर्कलच्या एरियामधनं तो मायनस केला की तो मिळतो तिथे.